नमस्कार मंडळी, आज आपण करतोय पनीरची रेसिपी. पण आजची पनीरची रेसिपी आपल्या नेहमीच्या पनीरच्या रेसिपीपेक्षा वेगळी आहे. घरच्या साहित्यात तयार होणारी रेसिपी चवीला भन्नाट लागते, दिसायलाही छान दिसते. विशेष म्हणजे अगदी कमी तेलात केलेली ही रेसिपी आहे. हे आहे paneer Chettinad. आपण साऊथ इंडियन पद्धतीने आज पनीर करणार आहे. तर यासाठी कढईमध्ये अगदी थोडं तेल गरम करायचं. तेल गरम झालं की जिरं घालायचं आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, तीन ते चार लवंगा, एक ते दोन बेडगी मिरची, दोन चमचे आपण घालायचं यामध्ये धने. हे थोडंसं परतलं गेलं की यामध्ये चार चमचे घालायचे आपण खोबऱ्याचे काप, किंवा तुम्ही खोबरं किसूनसुद्धा घालू शकतात. आणि ओलं खोबरं असल्यास उत्तम, नसेल तर सुकं घातलं तरीसुद्धा चालेल. हा मसाला काढून घ्यायचा आहे आणि त्याच मस त्याच कढईमध्ये आपण घालून घ्यायचं थोडंसं तेल. त्यावर दोन मध्यम आकाराचे कांदे घातले. कांद्याबरोबर चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घातलेलं आहे. हे छान परतलं गेलं म्हणजे कांद्याचा रंग हलका लालसर झाला की त्यावर घालून घ्यायचे आपल्याला तीन मध्यम आकाराचे टोमॅटो. टोमॅटो घातल्यावर जरासं मीठ घालायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटो अगदी मस्त मऊ शिजले पाहिजे तोपर्यंत आपण टोमॅटो शिजवून घ्यायचे. आणि हे छान थंड झालं की त्यावर थोडीशी घालायची कोथिंबीर, पाणी न घालता याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता आपला जो मिरचीचा मसाला केला होता, मिरची आणि खोबऱ्याचा, तो मिक्सरमध्ये घालायचा आहे आणि पाणी घालून अगदी जेवढं तुमच्या मिक्सरमध्ये बारीक होईल तेवढा तो मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आणि या मसाल्याचा आरोमा ना अतिशय मस्त येतो. इथे पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि त्यामध्ये आपण पनीर हलकंसं परतून घ्यायचं, फार रंग नाही बदलू द्यायचा, हलकंसं परतून घ्यायचं. त्यामुळे काय होते, एक तर त्याची चवही छान येते आणि दुसरं म्हणजे पनीर आपलं ग्रेव्हीमध्ये तुटतसुद्धा नाही. तर हलकंसं आपण ते पनीर परतून घेतलं आहे. कढईमध्ये अगदी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलं आहे, ते सुद्धा अगदी थोडं, दोन तमालपत्र घातले, त्यानंतर टोमॅटो आणि कांद्याचा मसाला घातलेला आहे. आता हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनिटात हा मसाला परतला जातो, कारण आपण मसाले आधीच व्यवस्थित शिजवून घेतले आहेत. तर हा आपला एक ते दीड मिनिटात मसाला छान परतून झाला आहे. बघा बाजूनी तेल सुटलंय, अगदी कमी तेल घातलं ना तरीसुद्धा व्यवस्थित तेल सुटलंय. त्यानंतर त्यामध्ये घालून घेतले चवीनुसार मीठ, चिमूटभर साखर घालून घेतलेली आहे. हे छान परतलं गेलं की यामध्ये घालून घ्यायची चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचे. धना पावडर घालायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी धना पावडर घातलेली आहे. हे छान परतलं गेलं की त्यामध्ये अर्धा चमचा घालायचा आहे किचन किंग मसाला, त्यामुळे ना पनीरच्या भाज्यांना चव छान येते. हे छान परतलं गेलं की त्यानंतर आपला घालायचा आहे मिरची आणि खोबऱ्याचा जो मसाला केला आहे तो मसाला घालून घ्यायचा आहे. आता हा मसालासुद्धा अगदी अर्धा मिनिट परतायचा आहे, कारण हा मसाला आपण व्यवस्थित भाजून घेतला आहे. आता हे घातलं की यावर घालून घ्यायचं आहे कोमट पाणी आणि भाजीला उकळी काढून घ्यायची. गॅसची पॉवर कमी करायची आणि तीन ते चार मिनटं भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. यामुळे काय होतात, सगळ्या त्याच्या चवी छान एकत्र होतात आणि आपल्या भाजी मस्त एकशे एक त्याला छान चव येते. हे झालं की त्यानंतर त्यामध्ये आपण पनीर घालून घेऊया आणि एक उकळी काढून घेऊया. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घाला की भाजी तयार.